कधी बसलास का शांतपणे खोलीत एकटाच आणि नकळत अश्रू वाहू लागले? पण का रडतोयस हेच सांगता येत नाही कुणाला. कारण तू आपल्या भावना, आपल्या वेदना आपल्या कुटुंबाला सांगू शकत नाहीस. कारण सांगितलं की ते म्हणतात, का एवढं मनावर घेतोस? किंवा सगळ्यांनाच असं होतं, तूच का एवढं विचार करतोस? पण आतून तू कोसळतोयस. एक प्रचंड वादळ आहे तुझ्या मनात. तुला फक्त कुणीतरी ऐकावं असं वाटतं. न सल्ला द्यावा, न शिकवावं, फक्त शांतपणे ऐकावं. पण जेव्हा तेही मिळत नाही, तू तुटतोस. गोंधळातही हसतोस, जेवताना विनोद करतोस, सगळ्यांना सांभाळतोस आणि रात्री एकटाच रडतोस. पण खरी गोष्ट अशी आहे, तू कमकुवत नाहीस कारण तू रडतोस. तू चुकीचा नाहीस कारण तुला समजून घ्यावंसं वाटतं. तू माणूस आहेस आणि हेच तुझं सामर्थ्य आहे. एक दिवस असा येईल जेव्हा तुझं समाधान कोणाच्याही समजुतीवर अवलंबून राहणार नाही. तू स्वतःला तीच माया, तीच समज देऊ लागशील जी तू इतरांकडून शोधत होतास. आणि त्या दिवशी हेच अश्रू तुझी शक्ती बनतील. म्हणून अश्रू पुस, एक दीर्घ श्वास घे आणि स्वतःलाच सांग, आज मला कुणी समजत नाही, पण एक दिवस मी उंच भरारी घेईन. कारण आजचं हे मौन तुझ्या कहाणीचा शेवट नाही, तर तुझ्या बरे होण्याच्या प्रवासाची सुरुवात आहे. शांत राहा, मजबूत राहा, तुझा वेळ नक्की येईल. Shri Swami Samartha.